आंबेवाडी ते निवी कालव्याला डिसेंबर हंगामात पाणी सोडण्यावर ठाम, बळीराजा फाउंडेशनचे प्रशासनाला निवेदन. दुरुस्ती साफसफाई वेळेत पूर्ण करून पाणी पूर्ववत, कार्यकारी अभियंता मिलिंद पवार. आंबेवाडी ते निवी बहुचर्चित कालव्याला यावर्षी डिसेंबर हंगामापासून सुरळीत पाणी सोडण्यात यावं. गेल्या वर्षी मे अखेर कालव्याला सोडलेला पाणी ही केवळ तालीम होती. दुरुस्ती कामे पूर्ण न झाल्याने पाणी वेळेत सोडता आलं नाही, हे प्रशासनाचं धडधडीत अपयश होता. तरी विभागीय शेतकरी ग्रामस्थांनी समजून घेतला, तसे आता अजिबात खपवून घेणार नाही, असा गंभीर इशारा गुरुवारी आंदोलनकर्ते बळीराजा फाउंडेशनच्या शेतकऱ्यांनी दिला. कोणतीही सबब न देता डिसेंबर हंगामापासून कालव्याला पाणी सोडण्यात यावं, असं निवेदन बळीराजा फाउंडेशनने कोलाड पाटबंधारे प्रशासनाला दिलं. यावेळी कालव्याच्या पाण्यासाठी बळीराजा फाउंडेशनच्या शेतकऱ्यांनी सामूहिक भूमिका व्यक्त केली. दरम्यान कालव्याची प्रलंबित कामं दुरुस्ती व साफसफाई वेळेत पूर्ण केली जातील, पूर्वीसारख्या हंगामी नियमाद्वारे पाणी सोडलं जाईल, असं स्पष्ट आश्वासन कार्य अभियंता मिलिंद पवार यांनी दूरध्वनीवर बळीराजा फाउंडेशनच्या शिष्टमंडळाला दिलं. तर कालव्याला हंगामी वर्षात पाणी सोडण्याच्या निवेदनाची प्रत खासदार सुनील तटकरे, प्रांताधिकारी, तहसीलदार रोहा यांना पाठवण्यात आल्याची माहिती बळीराजा फाउंडेशनचे अध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी दिली. आंबेवाडी ते निवी कालव्याच्या पाण्याचा लढा जिल्ह्यासह संबंध राज्याला परिचित आहे. पाण्यासाठी विभागीय शेतकऱ्यांनी अविरत लढा दिला, प्रचंड संघर्ष केला. सलग 6-7 वर्ष आंदोलनं, आमरण उपोषणं, आत्मदहनाचा इशारा, पाण्याचा जागर असं व्यापक मोहीम उपक्रम सातत्यपूर्ण केले. विधिमंडळात पाणी प्रश्न उपस्थित झाला. अखेर संबंधित विभागाने कालवा दुरुस्तीसाठी निधी देत आज तागायत करोडो रुपयांची दुरुस्ती कामे मार्गी लागली. खासदार सुनील तटकरे यांनी लक्ष देऊन दुरुस्ती कामं जलद करण्याचे निर्देश दिले. जवळपास 80% दुरुस्ती कामं मार्गी लागली. मे अखेर शेवटचा टप्पा निवीपर्यंत पाणी आणण्यात बळीराजा फाउंडेशनला यश आलं. आता डिसेंबर हंगामीपासून कालव्याला सुरळीतपणे पाणी सोडण्यात यावं, त्या दृष्टीने कालव्याची प्रलंबित दुरुस्ती कामे साफसफाई करण्यात यावी. पाणी सोडण्याला अजिबात दिरंगाई नको, कोणतीही सबब नकोत, असं स्पष्ट निवेदन बळीराजा फाउंडेशनच्या माध्यमातून उपकार्यकारी अभियंता अतुल आगवाणे यांना देण्यात आला. यावेळी बळीराजा फाउंडेशनचे अध्यक्ष विठ्ठल मोरे, सामाजिक कार्यकर्ते आप्पा देशमुख, संस्थापक राजेंद्र जाधव, उपाध्यक्ष तुकाराम भगत, सदस्य सागर भगत, रुपेश साळवी, महेश कांबळे, शशिकांत मोरे, पत्रकार महेंद्र मोरे, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी कार्य अभियंता मिलिंद पवार यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. गेल्या वर्षीही कालवा दुरुस्तीसाठी प्रशासनाला वेळ दिला. केवळ पाण्याची तालीम झाली, आता मोठी दुरुस्ती कामे झाली. प्रलंबित कामे साफसफाई वेळेत करून पाणी डिसेंबर हंगामी पूर्ववत करावं, यावर आम्ही ठाम आहोत, अशी भूमिका बळीराजा फाउंडेशनने मांडली.
त्यावर दुरुस्ती कामे, साफसफाई वेळेत पूर्ण करण्याचं नियोजन आहे. पाणी वेळेत सोडलं जाईल, असे पवार यांनी बळीराजा फाउंडेशनला आश्वासित केले. दरम्यान कालव्याचे पाणी सोडण्याबाबत प्रशासनाची दिरंगाई बिलकुल खपवून घेतली जाणार नाही. यावेळी कोणती सबब मान्य नाही, असा इशारा अध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी दिल्याने कालव्याचा पाणी प्रश्न पुन्हा नव्याने चर्चेत आला. तर यावर्षी कालव्याला सुरळीतपणे पाणी सुरू होईल याच भावनेने संबंध विभाग चांगलाच सुखावला. BBL न्यूजसाठी शशिकांत मोरे, रोहा, रायगड.
म्हणजे त्यांच्या नियमाप्रमाणे चालू व्हायला पाहिजे.
तो ठीक आहे, तो आपण करू. आता विषय असा आहे की आता पूर्ण कालवा काही ठिकाणी बंधाऱ्याच्या आंबेवाडी ते निवी कालव्याचा प्रश्न हा सर्वश्रुत आहे. गेली 7 ते 8 वर्षे बळीराजा फाउंडेशनच्या माध्यमातून विभागीय शेतकरी पाण्यासाठीचा लढा अविरतपणे लढत आहेत. गेल्या वर्षी आंबेवाडी ते निवी कालव्याला पाणी सोडण्यात आलं, आपण ट्रायल घेतलेला आहे. परंतु या वर्षापासून डिसेंबर हंगामामध्ये पाणी सुरळीत, पूर्वीसारखं पाणी सुरळीत सोडावा यासाठीचं निवेदन आज आम्ही कोलाड पाटबंधारे प्रशासनाला दिलेलं आहे. हा निवेदन आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट म्हटलेलं आहे की 25 डिसेंबरला पाणी परिसरामध्ये कालव्याला सोडण्यात यावं. त्याच्या अगोदर जी कामं अर्धवट आहेत, जे प्रलंबित आहेत, ती कामं पूर्ण करण्यात यावी, साफसफाई कालव्याची करावी यासाठीचं निवेदन आम्ही दिलेलं आहे. तशा प्रकारचं माझं आता बोलणंसुद्धा पवार सरांजवळ झालं. पवार सरांनी सांगितलं की आम्ही लवकर पावसाचा एक अंदाज घेऊन पुढच्या महिन्यापासून, ऑक्टोबरपासून आम्ही लगेच साफसफाई करणार आहोत आणि पाणी सोडण्याची तजवीज ती केली जाईल असं सुद्धा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि आज बळीराजाचे अध्यक्ष विठ्ठल मोरे आणि सामाजिक कार्यकर्ते आणि बळीराजा फाउंडेशनमध्ये आम्हाला सध्या मी आता सहकार्य करत आलेले आहेत ना, आता नव्याने करत असलेले आप्पासाहेब देशमुख हे सुद्धा आज उपस्थित आहेत. आणि आमचा पाण्यासाठीचा लढा अजून तरी संपलेला नाही. आणि दुसरा मुद्दा असा आहे की 17 ऑक्टोबर 2025ला बळीराजा फाउंडेशनचा वर्धापन दिन आहे, जागतिक अन्न दिनी दिवशी. त्या दिवशी कालव्याच्या कामाची प्रगती आम्हाला दिसली पाहिजेत, नाहीतर आम्हाला पुन्हा नव्याने लढा लढण्याची वेळ प्रशासनाने आणू नये आणि बळीराजाचं अंत पाहू नये, एवढंच त्या अपेक्षा व्यक्त करतो आणि पाणी कालव्याला पूर्ववत होईल अशी अपेक्षा मी व्यक्त
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.